CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
महाबोधी बुद्ध विहार मुक्ती आंदोलनासाठी वरुड तहसील कार्यालयावर असंख्य बौद्ध अनुयायांचा धडक मोर्चा. दिनांक 6 मार्च रोजी दुपारी 1 वाजता नागसेन बुद्ध विहार वरुड येथून हजारोंच्या संख्येने मोर्चा निघाला. महाबोधी विहार मुक्त करा, मुक्त करा अशा घोषणा देत मोर्चा सरळ तहसील कार्यालय वरुड येथे धडकला. कारण भारतातील सर्वात पवित्र आणि ऐतिहासिक महाबोधी बुद्ध विहार हे सर्व भारतीयांचे श्रद्धास्थान आहे. गेले अनेक वर्षापासून त्या विहारावर ब्राह्मणांनी कब्जा केला आहे. या देशातील प्रत्येकच धर्मस्थळ हे त्या धर्मांच्या धर्मगुरूंच्या ताब्यात आहे. वास्तविक महाबोधी विहारावर ज्या भट ब्राह्मणांचा कब्जा आहे ते बुद्ध अनुयायीच नाहीत. त्यांनी त्या विहारामध्ये बुद्ध तत्वज्ञानाच्या विरुद्ध संस्कृतीचं मंडाल मांडलं आहे. महाबोधी बुद्ध विहार ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त व्हावे, अन्यथा आम्ही जागतिक स्तरावर जाऊन आंदोलन करू, असं मत यावेळी या महामोर्चाचे प्रमुख भदंत सत्यानंदजी यांनी व्यक्त केले. या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने संपूर्ण तालुक्यातील सामाजिक संघटना आणि बौद्ध अनुयायी उपस्थित होते. CT India News साठी तालुका प्रतिनिधी योगेश बिसांद्रे, वरुड.
सबका यही नारा है, बुद्ध गया हमारा है। सबका यही नारा है, बुद्ध गया।
आदरणीय नायब तहसीलदार नामदेवरावजी गडलिक हे या ठिकाणी आपलं निवेदन स्वीकारायला आलेलं आहे. मी सर्वांच्या वतीनं त्यांचं अगदी मनापासून आभार मानतो आणि या निवेदनामध्ये जे आमचं मनोगत आहे ते संबंधित शासनापर्यंत आपण पोहोचवावं असे मी सर्वांच्या वतीनं त्यांना.